नमस्कार आदाब न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट नोबल उर्दू प्रायमरी स्कूल देवळघाट येथे वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न दिनांक जानेवारी पंधरा गुरुवार रोजी नोबल उर्दू प्रायमरी स्कूल देऊळघाट यांच्या वतीने वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण व वा आनंददायी वातावरणात पार पडला या कार्यक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवून आपल्या कलागुणांचे प्रभावी सादरीकरण केले कार्यक्रमात नाटिका देशभक्तीपर व सांस्कृतिक गीत नात ए रसूल ॲक्शन सॉंग माईम शो तसेच मोक अभिनय अशा विविध व अर्थपूर्ण सादरीकरणांचा समावेश होता विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली व प्रेक्षकांकडून भरभरून दाद मिळाली या सन्माननीय कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या प्राध्यापिका प्राध्यापक अनिस जहा यांनी भूषविले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आमिर खान सर यांनी अतिशय उत्तम शिस्तबद्ध व प्रभावी पद्धतीने पार पाडले कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद यांची अथक मेहनत मोलाची ठरली त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळेच हा कार्यक्रम सर्वार्थाने यशस्वी झाला या कार्यक्रमास शाळेचे जबाबदार अरुज शहजाद शेरानी व शारीम शहजाद शेरानी यांच्यासह गावातील मान्यवर व्यक्ती सईदुल्ला खान सर नसीम सर तजीम सर अफसर सर मौलाना ताहसीन साहेब देवळघाटचे माजी सरपंच गझनफरुल्ला खान आरिफ खान तसेच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते याशिवाय शाळेच्या पालकवर्गाची मोठ्या संख्येतील उपस्थिती कार्यक्रमाच्या यशात भर घालणारी ठरली शेवटी आभार प्रदर्शन व प्रार्थनेनंतर हा संस्मरणीय कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला وہ سمجھے ایک مکمل مشرفی تہذیب سے جن لوگوں نے اپنی زبان کے دنیا تحوم حاصل کیے ہیں انہوں نے زیادہ ترقی کی جیسے برطانیہ امریکہ جرمنی فرانس چین اٹلی روس وغیرہ اس تاریخ حقیقت زندہ سبوک ہے جو اپنی زبان میں تعلیم حاصل کرتے ہیں الحمدللہ یہ سکول اس کے بانیوں کے رقص ہونے کے باوجود و دائم ہے اور مزید استحکام کی جانب گام اس سکول کے لیے آپ کے ہمدردانہ جذبات اور دلچسپی کے لیے مشہور امید کرتے ہیں کہ آئندہ بھی آپ کا اسی طرح تعاون درکار ہوگا ان بچوں نے بڑی محنت سے آپ سب کے لیے ایک ثقافتی پروگرام تیار کیا ہے آپ کی آمد پر ان کا حوصلہ بڑھانے میں یقیناً اہم کردار ادا کری رہی بہت شکریہ اللہ حافظ गजाकंदर अब इसके, इसके बाद यहां से हमारे बच्चों के प्रोग्राम शुरू होते हैं, हैं। तो मैं मेहमानों से